नमस्कार, फक्त योजना या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत या महिन्याचे किंवा ज्यांचे मागील हप्ते राहिलेले आहेत ते जमा कधी होणार, तर या संदर्भात संपूर्ण आणि खात्रीशीर माहिती घेणार आहोत. तर लक्षात घ्या, यापूर्वी जे लाभ वितरण करण्यात आला होता तर याच्यामध्ये अनेक ठिकाणी फ्रॉड करण्यात आला आहे. काही महिलांच्या नावे एकापेक्षा अधिक ठिकाणी नोंदणी करण्यात आली, त्याचबरोबर काही पुरुषांनी देखील नोंदणी करण्यात आली आहे. त्यामुळे ही बाब लक्षात घेता आता स्क्रुटिनी होत आहे. तर ही स्क्रुटिनी मोठ्या प्रमाणावर केली जात आहे आणि मोठ्या जलद गतीने देखील केली जात आहे. तर या स्क्रुटिनीमध्ये संपूर्ण जे ज्यांनी यापूर्वी अर्ज भरलेले आहे तर यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होत आहे. याच्यामध्ये ओरिजिनल कागदपत्र जर तुमचे असतील किंवा तुमचे डॉक्युमेंट जर रिअल असतील तर यामध्ये घाबरण्याचं कारण नाही आहे. ज्यांनी डुप्लिकेट डॉक्युमेंट जोडलेले आहेत तर असे जे कॅन्डिडेट आहेत तर या प्रक्रियेतून पुन्हा बाद ठरले जाणार आहेत आणि त्यांच्यावर कार्यवाही देखील होणार आहे. त्यामुळे या प्रोसेसकरता थोडा वेळ लागेल. साधारणतः सप्टेंबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये तीस तारीख दिली आहे. तीस तारखेच्या आतमध्ये हे जे पैसे आहेत, हा जो तिसरा हप्ता आहे तो जमा होणार आहे. आणि ज्यांना यापूर्वीचे हप्ते मिळाले नाही आहेत, ज्यांचं फॉर्म अप्रूव्ह झालेला आहे, तर अशा सर्व महिलांना मागील जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर या तिन्ही महिन्यांचे पैसे एकत्रित आधार संलग्न बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. तर अशा प्रकारे विलंब लागणार आहे, परंतु सप्टेंबर महिन्याच्या अखेरपर्यंत, शेवटच्या आठवड्यापर्यंत हा जो लाभ आहे तो तुमच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये जमा केला जाईल. तर ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. योजनांसंदर्भात डिटेल माहिती करता आपल्या फक्त योजना या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.